नमस्कार. आज वसई न्यायालयामध्ये लोक अदालत भरविण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट स्टॅनली फर्नांडिस आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्टॅनली फर्नांडिस. मी वसई कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आता लोक अदालत जी असते ती दर 3 महिन्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ती लोक अदालत असते. प्रत्येक कोर्टामध्ये ही लोक अदालत शासनातर्फे ही राबवली जाते. लोक अदालतचा मुख्य उद्देश काय आहे की समझोताने जे आपापसात जे वाद आहेत, जे कोर्टात केसेस आहेत, त्या समझोताने त्याचा निपटारा व्हावा. मग ह्या लोक अदालतमध्ये कसं असते की कोण जिंकत नाही, कोण हरत नाही, दोघंही समसमान ते जिंकतात. आणि म्हणून जो कोर्टात येण्याचा जो त्रास आहे किंवा जो खर्च आहे किंवा जो कोर्टावरती जे बर्डन आहे ते ह्या दृष्टिकोनातून कमी केलं जाते. आता जे आपले भारतीय आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत चंद्रचूड साहेब, तर त्यांनी सुद्धा ह्या बाबतीत खूप सारे इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, खूप साऱ्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणून आम्ही जे काय प्रकरण आता आता लोक अदालतचं सांगायचं म्हणजे आता जे काही इलेक्ट्रिसिटीची आपण थकबाकी असते तर ती इलेक्ट्रिसिटीच्या ऑफिसचा सगळा स्टाफ इथे असतो. आपण ते आपल्याला काही डिस्काउंट देतात, थकबाकी माफ करून ते केसेस काढल्या जातात. त्याच्यानंतर आता आपण समजा एखादं काय पोलीस केसेस झालेल्या असतात, ज्या केसेस निघू शकतात, म्हणजे गुन्हा कबूल आहे, आपण फाईन किंवा जे त्याला ते पेनल्टी असते ती भरून सुद्धा ते केसेस निघू शकतात. किंवा काही जमिनीच्या वादातले केसेस आहेत, परस्पर ज्या तुमचा वाद जर समोपचार जर मिटला असेल तर त्या केसेस लोक अदालतला ठेवल्या जातात आणि निघून जातात. ह्याचा मुख्य उद्देश असा आहे की न्यायालयावरती जो अतिरिक्त भार आहे, खूप केसेस आहेत, तो कमी करणे आणि पक्षकारांचा त्रास वाचवणे. आणि ह्या लोक अदालतला एवढा लोकांचा एवढा प्रतिसाद आणि एवढा सपोर्ट मिळत आहे, त्याच्यामुळे ही लोक अदालत जास्तीत जास्त प्रमाणात राबवली जाते. लोक अदालतमध्ये कसं आहे की दोन्ही पक्षकार जे असतात त्यांना कोर्ट त्यांना नोटीस पाठवते, ते दोन पक्षकार येतात आणि त्याच्या वकिलामार्फत मग तिथे जज साहेब बसलेले असतात. प्रत्येक जज साहेबांच्या जोडीला एक वकील साहेब असतो, त्याच्यानंतर तिथे कोर्टाचा स्टाफ असतो आणि मग ते लोक अदालतची सगळी प्रक्रिया राबवली जाते. आणि लोक अदालतचा जो अवॉर्ड, ह्याला अवॉर्ड बोलतात, जो ऑर्डर होते, हा अवॉर्ड जो असतो म्हणजे जो निर्णय आपल्या सोप्या भाषेत, हा बंधनकारक असतो, ह्याच्यावरती अपील नाही आहे. म्हणून मी असं आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी लोक अदालतचा फायदा घ्यावा आणि आपली जी काही प्रकरणे आहेत ती आपण समोरच्याने मिटवायचा प्रयत्न करू.
लोक अदालतच्या पूर्वी तुम्ही सर्व लोकांना, जनतेला माहिती पडावं की लोक अदालत आहे, यासाठी काही उपाययोजना केली जाते?
ह्यासाठी आम्ही वसई कोर्टाचे माननीय न्यायाधीश जे आहेत, मुख्य न्यायाधीश, ते आमच्या वकिलांची मीटिंग बोलावतात. आम्हाला वकिलांना सांगतात की तुम्हाला काय मॅटर तुमचे समोरच्या निघू शकत असेल, पक्षकारांना तुम्ही सूचित करा. पोलिसांची बैठकी बोलवतात. त्याच्यानंतर जे मोटर ॲक्सिडेंट क्लेमचे जे वकील आहेत त्यांना बोलवतात, त्यांचे हे मीटिंग्स बोलवतात. इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट त्यांना बोलवतात. अशा प्रत्येकांच्या वेगवेगळ्या दिवशी मीटिंग घेऊन त्यांना ते सांगतात की लोक अदालत तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही त्याचा सहभाग नोंदवावा.
आपल्यासोबत ॲडव्होकेट सातवी मॅडम आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
हा, सातवी. आज आपण बघत आहात की इकडे जे एवढा पाऊस असताना सुद्धा भरपूर आपल्याला रिस्पॉन्स आहे. बरेच लोक आलेले आहेत. इवन MSCB, त्याच्यानंतर MPID मधले बरेच लोक आज सामोपचारासाठी आलेले आहेत आणि हेच आपला विजय म्हणता येईल कोर्टाचा. इवन हे जे स्टाफ आहेत, माझ्या मागे जे तुम्हाला स्टाफ दिसत आहेत, हे कोर्टाचं स्टाफ, हे सगळे ह्याच्या खूप आधीपासून, म्हणजे एक 10-15 दिवस आधीपासून ह्या केसेस काढणं किंवा रात्री रात्री जागून, म्हणजे ते नाईट ड्युटीवाले ते सुद्धा पूर्ण जे पूर्ण हे करतात की मेक शुअर करतात की सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्या त्या वेळेला त्या त्या केसेस अवेलेबल असतील. त्यामुळे जेवढा ह्याचा ज्या लोक म्हणजे लोक अदालतचा जेवढा आपण म्हणू की क्रेडिट आहे जे वकिलांना आहे, जजेसना आहे, तेवढंच ह्या स्टाफला सुद्धा आहे. आणि एवढंच नाही तर ह्याच्या खूप आधीपासून ह्याची तयारी केली जाते. प्रत्येकाला सांगितलं जातं, इथे बरेच बॅनर लावले जातात, ऍडव्होकेट्सना सुद्धा सांगितलं जातं की बरेच मॅटर हे लोक अदालतला ठेवता यावे, जेणेकरून मग कुठल्याही प्रकारचे वाद होणार नाहीत आणि हे सगळं नीट सामोपचाराने हे करता येईल, मॅटर संपवता येत.
तर आपण आता बघितलं, वकिलांचं म्हणणं आहे की लोक अदालत ह्यामध्ये लोकांनी जर का येऊन फायदा घेतला तर दोघांचा न्यायनिवाडा सारखाच होतो, कोणावरती अन्याय नाही, कोणाच्या बाजूने केस लागत नाही. त्यामुळे तुम्ही कित्येक वर्षापासून रखडलेल्या केसेस किंवा ज्या केसवरती तुम्हाला वाटते की आपला टाइम जाते, आपला पैसा जातो आणि मानसिकदृष्ट्या टेन्शन देखील होत असेल, अशा केसेस तुम्ही सोमोपचाराने लोक अदालतमध्ये येऊन काढल्या, निकाली काढल्या तर दोघांचा देखील फायदा असतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.